आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमध्ये येणाऱ्या हरतालिका व्रताविषयी माहिती बघणार आहोत. हरतालिका व्रत हे प्रत्येक सौभाग्यवती महिला तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी करत असते. हरतालिकेचे व्रत पार्वतीने महादेवांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी अगदी मनोभावे केले होते आणि हे व्रत करताना पार्वती देवीने वाळूची शिवपिंड बनवली आणि तिची मनोभावे पूजन केले. तेव्हा हे व्रत बघून महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीचा पत्नी म्हणून स्वीकार केला. तेव्हापासून हरतालिका व्रत करण्याची पद्धत सुरू झाली. भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिकेचे व्रत केले जाते. प्रत्येक सौभाग्यवती महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या अखंड सौभाग्यासाठी हरतालिकेचे व्रत अगदी मनोभावे करत असते. कुमारिका मुली देखील आपल्याला चांगला पती मिळावा यासाठी हरतालिकेचे व्रत करतात. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस ऑगस्टला मंगळवारी हरतालिका व्रत करण्यात येणार आहे. भाद्रपद शुक्ल तृतीयेला हे व्रत केले जाते. आता बघूया हरतालिकेची साधी सोपी पूजा मांडणी कशी करायची. त्यासाठी ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी करणार आहोत तिथे ती जागा स्वच्छ गोमूत्राने पुसून घ्यावी. त्यावर एक स्वस्तिक काढावे रांगोळीने. आता त्यावर पाट चौरंग ठेवायचा आणि एखादे स्वच्छ कापड पाटावर किंवा चौरंगावर अंथरायचे. त्यानंतर हरतालिकेची मूर्ती आपल्याला पूजनामध्ये ठेवायची आहे. हरतालिकेची मूर्ती म्हणजेच पार्वती आणि तिची सखी होय, कारण हरतालिकेचे व्रत पार्वतीने तिच्या सखीसोबत केले होते, म्हणून पार्वती आणि तिची सखी म्हणजेच हरतालिकेची जी मूर्ती आहे ती आपल्याला इथे ठेवायची आहे. मूर्तीला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आता त्यानंतर वाळू घ्यायची आहे. वाळू स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि वाळूची शिवपिंड तयार करून घ्यायची आहे. पार्वती देवीने हरतालिकेचे व्रत करताना वाळूचा महादेव बनवलेला, त्यामुळे बघा या हरतालिकेच्या पूजनामध्ये वाळूचा महादेव बनवण्याला खूप महत्त्व आहे. हे पूजन करताना वाळूची शिवपिंड बनवणे आणि त्याचं पूजन करणे याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे अशी शिवपिंड बनवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे अशा प्रकारे पार्वती आणि तिच्या सख्या ज्या आहेत तर त्या वाळूने देखील आपल्याला इथे तयार करून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला शिवपिंडीचं पूजन करायचं आहे. आता मंगळवारी सव्वीस ऑगस्टला हरतालिके दिवशी तुम्ही सकाळी हे पूजन करू शकता किंवा प्रदोष काळामध्ये देखील हे पूजन करून घेऊ शकता. आता बघा, आपण शिवपिंड तयार करून घेतलेली आहे. आता गणपती बाप्पांचं आपण पूजन करून घेऊयात. त्यासाठी थोडेसे तांदूळ ठेवलेत, अक्षता आपल्याला तयार करून घ्यायच्या, म्हणजेच हळद कुंकू त्यावर वाहून घ्यायचं. आता सुपारी घेतलेली आहे मी गणपती म्हणून, तर सुपारीला म्हणजेच गणपतीला दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. गणपतीला हळद कुंकू अक्षत, त्याचबरोबर अष्टगंध, लाल फूल, दुर्वा हे अर्पण करायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणत आपल्याला गणपती बाप्पांचं आधी पूजन करून घ्यायचं आहे. हरतालिकेला आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. आता शिवपिंडीवर आपल्याला फुलाने थोडंसं दूध शिंपडून घ्यायचं आहे. त्याचबरोबर स्वच्छ पाणी जे आहे ते शिंपडून घ्यायचं आहे. गंगाजल असेल तर ते देखील आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे. वाळूची शिवपिंड करायला आपल्याला इथे अशा प्रकारे एखादी डिश किंवा प्लेट वापरायची आहे. आता या ठिकाणी पांढरी फुलं जी आहेत ती अर्पण करून घेऊया. सुवासिक पांढरी फुलं, त्याचबरोबर वेगवेगळ्या रंगाची फुलं इथे तुम्ही पूजनामध्ये वापरू शकता. गोकर्णीची फुलं, धोत्र्याचं फळ, बेलाचं फळ, बेलाची पानं या पूजनामध्ये आपण वापरू शकतो. त्याचबरोबर थोडेसे तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत. भस्म देखील आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. हरतालिकेला आपल्याला फुले वाहून घ्यायची आहे आणि त्यानंतर दुर्वा, त्याचबरोबर आंब्याची पानं, जांभूळ, पेरू, सीताफळ, पाच झाडाची पाच पानं, फुलझाडांची पानं हे आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. कारण बघा, असं म्हटलं जातं की हरतालिकेचे व्रत जेव्हा पार्वती देवी करत होती तेव्हा तिने झाडाची पानं आणि फळं खाऊनच हे व्रत केलेलं. त्यामुळे झाडांच्या पानांना आणि फळांना या पूजनामध्ये खूप महत्त्व आहे. त्यामुळे पाच झाडाची पाच पानं, फळं या पूजनामध्ये आपल्याला शिवपिंडीला अर्पण करायची आहेत. आता त्यानंतर कापसाचे वस्त्र अर्पण करूयात. पूजन करताना आधी दिवा तुम्ही प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता बघा, आपल्याला इथे पानाचे विडे ठेवायचे आहेत. दोन विडे या ठिकाणी ठेवलेले आहेत.
पार्वती देवीसाठी आणि तिच्या सखीसाठी यावर सुपारी, पूजेचा बदाम, हळकुंड, खोबरं, खारीक, थोडेसे अक्षत हे वाहून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे दोन विडे आपल्याला ठेवायचे आहेत. आता या ठिकाणी बघा, हरतालिकेचा उपवास असतो, त्यामुळे सुकामेवा जो असतो तर त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्यानंतर फळं असतात त्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. यामध्ये सफरचंद, केळी, डाळिंब, पेरू, त्याचबरोबर सीताफळ या फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला पार्वती देवीची ओटी भरून घ्यायची आहे, कारण हरतालिका पूजन हे महादेव आणि पार्वती यांचं पूजन असतं. त्यामुळे या ठिकाणी इथे बघा शृंगाराचं साहित्य मी घेतलेलं आहे. खण म्हणजेच ब्लाऊज पीस, त्याचबरोबर सिंदूर आणि तांदूळ, त्यामध्ये ओटीचं साहित्य, नारळ आपल्याला हे ठेवायचं आहे आणि पार्वती देवीची ओटी भरून घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला कापूर जाळायचा आहे आणि कापूर आरती करून घ्यायची आहे. पहिल्यांदा गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला शंकराची आरती करून घ्यायची आहे आणि हरतालिके देवीची पण आरती आपल्याला करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मंगळवारी हरतालिका देवीचं पूजन करायचं आहे, म्हणजेच महादेव आणि पार्वतीचं आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. हे पूजन झाल्यानंतर तुम्ही या दिवशी एका सवाष्णीची ओटी भरायची आहे. हे तुम्ही ओटीचं साहित्य जे आहे तर त्या सवाष्णीला देऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला हे पूजन करून घ्यायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे पूजन आपल्याला घरी करायचं आहे. आता हरतालिकेचा उपवास असतो महिलांचा, त्यामुळे मंगळवारी सव्वीस ऑगस्टला आपल्याला संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे. उपवासाच्या दिवशी उपवासाचे पदार्थ, त्याचबरोबर फळं, दूध यांचं सेवन तुम्ही करू शकता किंवा सुकामेवा जो असतो त्याचं सेवन तुम्ही करू शकता. उपवासाचे पदार्थ जे असतात तर त्यामध्ये खूप जास्त तिखट, तेलकट हे आपल्याला टाळायचं आहे. अशा प्रकारे उपवास आपल्याला संपूर्ण दिवसभर करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सत्तावीस ऑगस्टला बुधवारी आपल्याला हा हरतालिकेचा उपवास सोडायचा आहे. आता हरतालिकेचे पूजन केल्यानंतर सकाळ संध्याकाळ आपल्याला हरतालिका देवीची आरती म्हणायची आहे, शंकराची आणि गणपती बाप्पांची आरती म्हणून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य देखील संध्याकाळी दाखवायचा आहे किंवा उपवासाचे जे पदार्थ तुम्ही केलेले आहेत ते देखील तुम्ही दाखवू शकता. दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस ऑगस्टला बुधवारी आपल्याला उत्तरपूजा करून घ्यायची आहे.
दुपारी बाराच्या आत आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. त्यासाठी थोडेसे अक्षत हातामध्ये घ्यायचे आणि दिवा लावून घ्यायचा, आरती करून घ्यायची. दुसऱ्या दिवशी दूध साखरेचा, दही भाताचा नैवेद्य दाखवायचा किंवा जर तुम्ही कानवले बनवलेले असतील तर ते देखील तुम्ही इथे नैवेद्य दाखवू शकता. आणि त्यानंतर थोड्याशा अक्षता हातामध्ये घ्यायच्या आणि त्या आपल्याला पूजेवर थोड्याशा टाकायच्या आणि कापूर आरती करून आपल्याला अशा प्रकारे उत्तर पूजा करायची आहे. ही जी शिवपिंड बनवलेली वाळू आहे ती तुम्ही वाहत्या नदीमध्ये विसर्जित करायची आहे. त्याचबरोबर जी पानं फुलं आहेत ते देखील तुम्ही वाळूसोबतच निर्माल्यामध्ये विसर्जित करायचे आहे. हरतालिकेची मूर्ती तुम्ही विसर्जित करू शकता किंवा पुढच्या वर्षी पुन्हा तीच वापरू शकता. फळं जे आहेत ते तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला उत्तर पूजा करून घ्यायची आहे. हरतालिका पूजनाच्या दुसऱ्या दिवशी दुपारी बाराच्या आत आपल्याला अशा प्रकारे उत्तर पूजा करून घ्यायची असते. आता मी थोडक्यात तुम्हाला हरतालिकेची कथा सांगते. एकदा नारद मुनींनी पार्वती देवीच्या वडिलांना म्हणजेच हिमालय राजाला पार्वतीसाठी विष्णूंचे स्थळ योग्य आहे असे सुचवले. तेव्हा हिमालयाला हे मान्य होते, त्यामुळे त्यांनी पार्वती देवीला याविषयी विचारले. तेव्हा पार्वतीने तिच्या वडिलांना सांगितले, मी पती म्हणून महादेवांचीच निवड केली आहे आणि त्यांचाच पती म्हणून मी स्वीकार करणार आहे. आणि महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी पार्वती देवीने व्रत करण्याची इच्छा तिच्या सखीजवळ बोलून दाखवली आणि तेव्हा पार्वती देवी आणि तिच्या सखीने मिळून हरतालिका व्रत केले. शिवशंभो शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि महादेव हे पती म्हणून मिळण्यासाठी पार्वतीने हरतालिकेचे व्रत मनोभावे केले आणि या व्रतावर प्रसन्न होऊन महादेवाने पार्वतीचा पत्नी म्हणून स्वीकार केला आणि तो दिवस म्हणजेच भाद्रपद शुक्ल तृतीयेचा. आणि म्हणून या दिवशी प्रत्येक सौभाग्यवती स्त्री आपल्या पतीसाठी, आपल्या अखंड सौभाग्यासाठी हरतालिकेचे व्रत करते आणि कुमारिका महिला देखील किंवा मुली देखील हे व्रत चांगला पती मिळवण्यासाठी करतात. नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे हरतालिका व्रताची संपूर्ण माहिती सगळ्या महिलांना मिळेल.